जे उद्या ओटी भरण्याचा कार्यक्रम आहे, उद्या डोहाळे जेवण आहे, तर आमच्या व्हिडिओ मार्फत तुम्ही पण आनंद घ्या, कारण आता प्रत्येकाला यायला जमणार नाही, पण व्हिडिओ मार्फत तुम्हाला सर्व काही दिसणार आहे.
हा.
तर तुम्ही व्हिडिओ आमचा स्किप न करता संपूर्ण बघत राहा.
हम्म.
आणि हाय, हॅलो, गुड आफ्टरनून सगळ्यांना. ऋतू पूजा ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदात जावो. तर चला, तुम्ही तर बघताय खूप सारे उलन आणले होते मी, आणि मागचं काही ब्लॉग जर तुम्ही बघितले असतील तर त्यामध्ये तुम्हाला दिसलं असेल की मी ज्यावेळेस नाशिकला गेली होती तर त्यावेळेस मी म्हणजे बालाजीच्या आधी आम्ही शॉपिंग करायला, म्हणजे बालाजीला जायच्या आधी आम्ही काही शॉपिंग केली होती, त्यावेळेस हे सर्व काही उलन आणले होते आम्ही नाशिकवरनं. तर खूप त्यांच्या कमेंट पण होत्या की उलन केवढ्याला आणले, काय आणले, तर ते पण सांगणार आहे मी ह्या व्लॉगमध्ये. आणि तुम्ही इथे बघताय की पूजा कृष्णाची ड्रॉइंग करते, तर त्यावरनं पण तुम्हाला कळालं असेल की आम्हाला चोरोटीचा रुमाल बनवायचा, सॉरी चोरोटीचं नाही, ओटी भरण्याचा रुमाल बनवायचा होता. आणि हे बघताय की मी ते उलांची रांगोळी बनवायची होती, तर त्यासाठी मी इथे बॅनरचा वापर केला होता आणि बॅनर कापून त्याच्यावर फुलाचा आकार काढलेला होता. तर तुम्ही बघताय की पूजा म्हणजे ड्रॉइंग करते आणि खूप छान मस्त ड्रॉइंग केली होती तिने, आणि एकाच याच्यात म्हणजे न खोडता न काही करता मस्त ड्रॉइंग केली होती कृष्णाची. आणि आता इथे मला पण आहे ना म्हणजे फूल काढायचं होतं, अशी रांगोळी काढायची होती, तर मी येल्लो आणि रेडचा वापर करून दोन्ही मिक्स करून रांगोळी बनवणार होती, मॅट रांगोळी. तर इथे मी ग्लू गनचा वापर करून ते सर्व चिटकवत होती आणि ती रांगोळी बनवायला खरंच सांगते खूप सोपी आहे, म्हणजे लिटरली फक्त अर्ध्या तासात माझी बनवून झाली होती आणि खूप सुंदर दिसत होती. तर संपूर्ण बनवल्यानंतर मी तुम्हाला दाखवणारच आहे. तर तुम्ही इथे बघताय की पूजाची ड्रॉइंग पण कंप्लीट झाली होती आणि बघा की एकदम उभे उभ तिने जसं फोनमध्ये दिसतंय तसंच अगदी कृष्ण काढलेला होता. आणि इथे नाव पण टाकत होती पूजाचे डोहाळे जेवण, म्हणजे पूजाचे डोहाळे जेवण असं नाव नाही टाकलं, पूजाचे ओटी भरण असं नाव टाकलं. आम्ही काहीतरी थोडं वेगळं करायचं होतं म्हणून मग नाव बदललं आम्ही, पूजाचे ओटी भरण असं नाव टाकलं. आणि तुम्ही इथे बघताय की खूप सुंदर म्हणजे खूप छान स्केच झालं होतं. प्लॅन वेगळा होता आणि ते हातानेच काढायला लागलं पण.
आम्ही ना काय करणार होतो म्हणजे आम्ही एक प्रिंट काढली होती स्केचची, जी आम्ही याच्यावर छापणार होतो आणि मग आम्ही चित्र काढणार होतो लवकरात लवकर, पण आमचा तो कागदच हरवला, त्यामुळे आम्ही हातानेच काढतोय, पण ठीकठाक आलंय.
हां, हरवलं एवढं पसरत. <laughs> छान झालं एकदम.
हम्म.
हे बघा, पूर्ण झाल्यावर दिसेलच तुम्हाला अजून.
हम्म. आता इथे फक्त स्केच काढलंय आणि इथे नाव टाकलंय पूजाचं ओटी भरण असं.
हे बघा,
तर याला आपल्याला आउटलाईन करायची आहे, कलरिंग पण करायची आहे आणि मी छोटे छोटे पावलं पण करणार आहे, बॉर्डर वगैरे लावायची, अजून खूप काही करायचं आहे.
अजून खूप काही करायचं आहे. लेस पण आणली आम्ही, आता हे पूर्ण झालं का मग ते पण लावायचं आहे.
तर बघू, बघत राहा कसं होतं ते.
<laughs>
<laughs> पण लवकर झालं म्हणजे छापायला उलट जास्त वेळ गेला असता मला वाटतंय, कारण 15च मिनिटामध्ये इतकं स्केच आणि हे नाव काढून झालंय आपलं.
आणि हां,
तर मला वाटत नव्हतं इतकं सोपं असेल, नशिबात होतं ते हातानेच काढायचं.
तर जाऊ द्या, ते हातानेच काढायचं. <laughs> हातानेच काढायचंय आणि ते हाताने काढलं थोडं वेगळं फील येतं.
हो.
आणि एकीकडे आपलं हे पण चालू आहे, होत आलंय, थोडंच राहिलं आता उलन मॅट. हे बघा, त्या दिवशी सगळे म्हणजे खूप जणांच्या कमेंट होत्या की तुम्ही उलन कुठून आणलं, तर आम्ही हे नाशिकवरनं आणलं होतं. आणि हे बघा चालू आहे, थोडंच राहिलं आता, तेवढं करतो आता आम्ही. हे बघा झाली आपली रांगोळी, छान मस्त वाटतीये. हे बघा याच्यावर ठेवल्यावर अजून भरपूर करायचं आहे, पण आता सध्या एकच केली आहे. अजून भरपूर सारे आणलेले आम्ही उलन, पण आता ही केली पहिली, बघू आता जसं टाईम मिळेल तसा. आणि ही देवघरात नाही ठेवायची आहे, ही आम्ही दारापुढं ठेवणार आहे. पण पहिले आता ओटी भरण्याच्या वेळेस तिथं आम्ही डेकोरेशनला ठेवू, त्याच्यानंतर मग घरापुढं छान. आणि त्यानंतर मग देवघरात करायला पण बनवायचं अजून भरपूर. तर बघा हे बघा, आणि खूप इझी करायला, म्हणजे खूप वेळ नाही लागला है ना, 10 म्हणजे अर्धा तास लागला असेल फक्त, अर्धा तासात झालंय आणि छान झाली एकदम. आणि तुम्ही इथे बघताय की स्केच म्हणजे पूर्ण काढून रेडी झालं होतं, आता फक्त आम्हाला त्याला कलर करायचं होतं. तर तुम्ही बघाल आम्ही कसं कलर करतोय. हे बघा आता कलर स्टार्ट केला आम्ही. <laughs> इकडे कलर बनवून झालाय.
<laughs> आणि इकडे ताई मस्त कृष्णाला कलर देत आहे.
हां,
मी खाली पूजाचं ओटी भरण नाव काढलंय ना, तर तिथे पेंटिंग करते.
पूजाचं ओटी भरण.
आता आपल्याला पेंटिंगचं काम करायचंय, अवघ्या एक तासात कम्प्लीट झालं पाहिजे.
<laughs> आज आम्हाला सगळं करायचं आहे, कारण उद्या परत पाहुणे येतील घरात सगळं.
हा, आणि मेहंदी पण काढायची उद्या.
उद्या मेहंदी काढायची, खूप सारं एकच दिवस राहिलं फक्त उद्याचा, कारण
तर आम्ही विचार केला एका दिवसात आज पूर्ण जितकं बाकी पेंटिंग वर्क आहे तितकं सगळं करून घेऊ, म्हणजे मग उद्यापर्यंत काही राहणार नाही.
हे होऊन जाईल आमचं एखाद्या तास, 1-1.5 तास लागल थोडंसं. बघा आता तुम्ही पण <laughs> पूर्ण झाल्यावर.
आमची क्रिएटिव्हिटी.
<laughs> आम्हाला जेवढं जमतंय तसं करतोय आम्ही.
आणि तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा.
हां, कारण काय आपल्या हाताने बनवलेल्या वस्तूंचं जरा असं भारी वाटतं, ते विकत आणायचं आणि घरी बनवायचं फील थोडं वेगळं येतं.
भारी वाटतं म्हणजे हा फील वेगळा येतो आणि हा फील वेगळा येतोय, म्हणजे खूप छान वाटतं. मी पहिल्यांदा विचार केला होता लग्नाचं जे असतं ना, काय म्हणतो आपण त्याला, अंतरपाट घरी बनवू, पण तेव्हा जमलं नाही आणि मला पण सुट्टी नव्हती, मम्मीला आणि त्यांना पण बाकीच्या वस्तू होत्या.
हां, अंतरपाट. हां
पण हे बनवायची जी मजा आहे ना ती वेगळीच आहे, तर छान वाटतंय,
हां, म्हणजे असं क्रिएटिव्हिटी आपल्या हाताने करायचं आणि आपला काहीतरी कार्यक्रम आहे आणि आपणच करायचं, ते भारी वाटतं थोडं.
भारी वाटतं. आणि मला वाटलं नव्हतं की मी माझ्या हाताने स्केच काढल, पण जमलंय थोडंफार.
<laughs>
<laughs>
आता कलर झाल्यावर बघा, आम्ही त्याला थोडं डायमंड वगैरे पण लावायचा जरा प्रयत्न करू. कलर झाल्यावर कसं वाटेल तर बघत राहा तुम्ही आता.
हा.
तर तुम्ही बघितलं, आता आम्ही कलर करायला पण सुरुवात केली होती आणि कलर करायला आम्ही दोघी पण बसलो होतो. म्हटलं चला लवकर होईल आणि दोघी बसलो पण त्यानंतर मग मिस्टर पण आले होते, ते पण तुम्हाला दिसेलच. कारण दोघी करता करता म्हणजे दोघेच ड्रॉइंग करणार होतो आम्ही त्याला कलर वगैरे, पण मिस्टर आल्यानंतर ते बोलले की चला मी पण तुम्हाला करू लागतो.
ओटी रुमालचं.
हे बघा. हा, सांगित तू दाखवलं का स्केच काढताना?
हो.
बापरे, पण एकदम मस्त काढले वन स्ट्रोकमध्ये विदाऊट इरेजर वापरता. हुशार आहे, हुशार आहे, दोघी हुशार आहे.
तर छान झालं पाहिजे आता. मेन कष्ट ज्वेलरी रंगवायला लागते है ना, ज्वेलरी.
बारीक
नाही, ज्वेलरी रंगवण्यासाठी एक आयडिया देऊ का? जे आपल्या घरातलं कुंदन आहे का कुंदन, ते ग्लू स्टिकनी आहे ना, ते कुंदन त्याला एकमेकांना चिपका.
तेच लावायचं ते पण नाही, ग्लू स्टिकची पण गरज नाही, फॅब्रिक ग्लू. हा
हा, ते फॅब्रिक ग्लूनी, तेच कोणत्या पण ग्लूनी आहे ना, ते कुंदन त्यांना चिपकवा.
हा हा
आणि जी हाराची जी कडा आहे का, हाराची कडा, तिच्यामध्ये पण कसं करायचं माहिती आहे का, ती डायमंडची बघ ती रेष आहे लाईनिंग,
ते
हा हा आहे.
ते आपल्या गणपती बाप्पाला बघ ती हे केलेली, ती वर तिच्याने करायचं. आणि कृष्णाचे पण जे आहे का मोरपंख, मोरपंख काय करायचं, एक छोटासा मोरपंख आणायचा, ओरिजिनल लावायचं.
ओरिजिनल आहे आपल्याकडे, ओरिजिनल पण लावता येईल आपल्याला.
ओरिजिनल पण आहे, फक्त मग छोटा होईल तो, हा मोठा आहे ना.
छोटा
नाही ना, छोटाच भेटेल ना, छोटा लावायचा ना.
छोटा आणता येईल.
भेटतो का?
हा
हा, मग छोटाच आणून लावू, उलट छान वाटेल मग.
राख्यांच्या याला राहता बघा, राख्यांच्या याला.
हा, तसे किंवा किंवा येलो, पिवळा कलर ठेवा, येलोची शेडिंग द्या फक्त.
येलोची शेडिंग द्यायची का अशी लाईट लाईट?
पिवळा पिवळा नका, सफेद सफेद नका सोडू, काहीतरी लाईट लाईट आहे ना, येलोची शेडिंग द्या.
हा, थोडी येलोची शेडिंग देऊ आपण.
देऊ शकतो
शेडिंग वाला बोलू म्हणजे माझे मिस्टर <laughs> ते चांगले शेडिंग करते.
हा, चला, म्हणजे तुम्ही माझी अजून शेडिंग पाहिलीच नाही. जाऊ द्या, नका माझी
तुम्ही द्या.
तुम्ही द्या, तुमची पाहिलीच नाही अजून, तुम्ही दाखवली तर दिसल.
चित्रकला नका पाहू, नका नका नका. आता ते एवढं डेकोरेशन करायचंय.
तुमचं क्रिएटिव्हिटी कुठे दिसणार आहे माहिती का? तुम्ही माझ्या शेला करणार आहे ना
<laughs>
फुलांचा,
हा हा,
गुलाबाचा.
तर उद्या सकाळी आणावं लागेल पण ते.
हा ना,
उद्या उद्या कसं? हा उद्या नाही तर परवा पण
पण टिकल का पूर्ण 24 तास?
उद्या आणायचं सकाळी, उद्या
आणू शकतो. मी व्हिडिओ पण टाकलाय, किती सोपा आहे तो, काहीच नाही, नुसतं राऊंड राऊंड करायचा आणि बनायचं.
ऐक ना, ते माहिती ते येईल मला बनवता. उद्या सकाळी घेऊन यायचा काय शेल, फुलं, आणि ते फुलं तसेच ठेवायचे ओल्या फडक्यामध्ये, आणि ते रात्री बनवायचं, म्हणजे दुसऱ्या दिवशी आपल्याला ते यूज करता येतील.
दुसऱ्या दिवशी आपल्याला दुपारी 3 वाजता यूज करायचं आहे, टिकल ना?
हा, मग दुसऱ्या दिवशी मग बनवू मग.
हो,
2 दिवसापासून एका मावशींची कमेंट होती की ऋतूचे मिस्टर दिसलेच नाही एवढ्यात.
मिस्टर जास्त बिझी आहे. आले आता कृष्णाचं तोंड रंगवायला. त्यांना आमचं पटत नाही. हे बघा, मिस्टरांनी एकदम चेहऱ्याला परफेक्ट शेडिंग केलेली आहे. का हो?
मग
हा, पण घरात चौघांनी पेपर दिले का तुम्ही? गणेश भाऊंनी पण दिले का?
गणेशने नाही दिलं.
ग
नाही नाही
हा, नाही दिले का?
नाही दिले का?
पण तरी त्यांची शेडिंग म्हणजे चित्रकला चांगली आहे त्यांची पण, नाही का?
हां, छान आहे. सगळ्यांनी एलिमेंटरी, इंटरमिजिएट दोघं पण दिले.
त्याला पाठवलं होतं मी पण
राहुलने दिली बरं का, आपल्या अण्णाने दिली Elementary intermediate.
हा का? हे बघा शेडिंग, बघा शेडिंग एकदम प्रॉपर वाटतीये. आता इथून पुढचं सगळं तेच करणार आहे. <laughs> मी नाही. छान दिसते शेडिंगमध्ये. तुमचं काही मनोगत आहे का?
नाही, असं काही नाही. ते देवाची इच्छा असेल होतं, कोण बिघडणार असेल म्हणून ते मी आलो करायला.
<laughs> बिघडणार आहे, बिघडणार आहे म्हणजे माझ्याविषयी तर काही चांगलं बोलत नाही माझा नवरा.
<laughs> म्हणजे असं डार्कनेस नसतं झालं असं माझं म्हणणं.
असं आहे का? नाही, मनातलं सांगा ना तुम्ही की तुम्ही मला नावं ठेवता.
मनातलं काय मनातलं असं थोडी काय मनातलं. मी काय नावं ठेवणार आहे? मी कोण आहे नावं ठेवणार?
सभ्य व्हिडिओ चालू असल्यावर सभ्य होता का?
मग सभ्य मी.
हात दुखतोय तर स्टूल घ्या ना. तर जसं की मी तुम्हाला सांगितलं की आमच्या दोघींच्या मदतीला मिस्टर पण आले होते आणि त्यांना ना आम्ही काढलेलं असं त्यांना एकदम परफेक्ट पाहिजे असतं सर्व. तर ते बोलत होते की चला चेहऱ्याला मी कलर करतो परफेक्ट शेडिंगमध्ये. आणि त्यांनी खरंच खूप सुंदर म्हणजे कृष्णाच्या चेहऱ्याला खूप छान शेडिंगमध्ये कलर केला आणि त्यांची ड्रॉइंग पण खूप छान आहे. तर त्यामुळं मग मी त्यांना बोलले आता तुम्हीच पुढचं ड्रॉइंगला थोडासा कलर करा. मग त्यानंतर मी थोडासा कलर मी पण दिला, म्हणजे साईड साईडला जे थोडं थोडं जे पार्ट होते त्याला मी कलर करत होती आणि जे मेन पार्ट होतं म्हणजे चेहऱ्याचा जो पार्ट होता तर तो मिस्टर कलर करत होते त्याला. तर त्यांनी खूप सुंदर कलर केला आहे, तर तुम्हाला तो दिसेलच पुढे. तर तुम्ही इथे बघताय की मिस्टरांनी चेहऱ्याला खूप सुंदर कलर केलेला होता आणि आता त्याचे केस पण म्हणजे असे कुरळे दाखवायचे होते कृष्णाचे केस थोडेसे, तर त्याला पण ते शेड करत होते. आणि सर्वात महत्त्वाचा पार्ट म्हणजे कृष्णाचे डोळे. तर ते डोळे ना आम्ही त्यांना बोललो की तुम्हीच करा आणि त्यांनी एकदम प्रॉपर डोळे बनवले. आता मिस्टर डोळे करताय, सगळ्यात अवघड काम आहे, कारण एवढं जरी छान झालं आणि डोळे बिघडले तर सगळं वेगळं वाटतं का हो?
मग
कुठं शिकले हो तुम्ही?
पहिले मी उल्हासनगरला लहानपणी गणपती कलर करायला जायचो ना, मला लय आवडायचं. मग तिकडं मी असं कलर बघून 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 शिकलो आणि त्याची आवड निर्माण झाली.
असं आहे का? पण आम्ही शाळेतच शिकलोय, <laughs> आम्ही कुठेच नाही गेलो, आम्ही शाळेत शिकलोय.
पण आपण एवढं परफेक्ट नाही ना काढू शकत तरी.
नाही, छान काय.
थोडंफार ठीक आहे.
हां, त्याच्यात म्हणजे शेडिंगमध्ये नाही का असं प्रॉपर शेडिंग एवढी नाही जमत. भारी होईल कृष्ण तयार झाल्यावर पूर्ण. हे बघा, एवढे सारे कलर केले आम्ही. असं वाटतंय आपण नाही का एकदम मोठं काहीतरी चित्रकलेचं काहीतरी करतोय.
आणि आपल्याला अवॉर्ड भेटणार आहे.
हा, किती एका एका चित्राला आम्ही तीन तीन जण आहे, तीन तीन.
जे की आपल्याला काय म्हणजे रिकामा टाइमपास चाललाय, पण करतोय काहीतरी.
टाइमपास नाही ग, पण मग चांगलं आहे. मिस्टरांना अजून शिवपुराण वाचायला बसायचं आहे, पण त्यांना आम्ही काढताना बघितल्यावर त्यांना वाटलं होतं हे दोघे थोडं काहीतरी बिघडून ठेवतील, त्याच्यामुळं त्यांनी स्वतः कष्ट घेत आहे बसायचे. का हो?
बघ ना.
त्याच्यात व्हाईट असा टिंब द्या डोळ्यांमध्ये, म्हणजे अजून त्याला ओरिजिनलपणा येईल.
थांब ना, निळा टिंब द्यायचा, वाईट नाही.
ठीक आहे, चुकलं, निळा द्या. तर आता तुम्हाला हा नेक्स्ट पार्ट तुम्हाला दुसऱ्या दिवशीचा येतोय, ज्यावेळेस म्हणजे संध्याकाळी पूजाची मेहंदी काढायची होती आणि मेहंदी प्राजक्ता काढणार होती. प्राजक्ता म्हणजे मी आणि प्राजक्ता आम्ही दोघीही एकाच ठिकाणी जॉबला आहे आणि ती खूप सुंदर अशी रांग म्हणजे मेहंदी काढते, तिला खूप छान छान मेहंद्या काढता येतात. तर तुम्ही इथे बघताय तिने खूप छान असं यशोदा आणि कृष्णाचं मेहंदी काढलेली आहे आणि खूप अशी बारीक डिझाईन काढत होती ती. तर आज ती मेहंदी काढायला आलेली होती. आणि आपलं कृष्णाचं म्हणजे आपण जे ओटी भरायचा रुमाल केला तर तो पूर्ण झालेला होता, फक्त त्याला लेस लावायची बाकी आहे. तर ती पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला दाखवू. त्या दिवशी काही ते पूर्ण झालं नाही, त्यामुळे मग ते तुम्हाला दाखवता आलं नाही.
कशी वाटते मेहंदी?
छान आहे, छान आहे. प्राजक्ता, मम्मीला विचारायचंय का मम्मी कशी वाटते मेहंदी?
कशी वाटते मेहंदी?
<laughs> मम्मीचा उद्या रिप्लाय येणार आहे, प्राजक्ता छान काढली, छान काढली.
छान वाटतीये.
फायनली मेहंदी काढून झाली आहे. बघा तुम्ही, खूप छान मेहंदी काढली आहे. बाळ बघा किती छान दिसतंय.
खूप भारी काढली आहे.
इकडे कपडे वाळत घातलेले आहे.
<laughs> आणि इकडे
इकडे कृष्ण आणि यशोदा आहे. इकडे पावलांचे ठसे वगैरे खूप छान छान चिन्ह काढलेले आहे.
खूप भारी काढली आहे.
आणि मागे नाव काढलंय. मागे इतकी भरून नाही काढली कारण नको म्हटलं इतकं. <laughs> बोट रंगवायची बाकी थोड्या वेळाने रंगवणार आहे आता ऋतुताई.
<laughs> जेवण झालं, रंगव आता.
निवांत.
आणि खूप भारी काढली आहे आणि खूप वेळात वेळ काढून आलेली आहे.
रिद्धीचा बर्थडे आज, तर सगळ्यांनी तिला व्हिडिओ थ्रू विश पण करा.
<laughs> हा, बर्थडे विश पण करा. आम्ही दोघी जणी सोबत ऑफिसला आहे आणि ती खूप छान मेहंदी काढते, त्याच्यामुळं मग तिला म्हटलं आज मेहंदी काढून दे. आणि खूप जास्त वेळात वेळ काढलाय आम्ही. <laughs>
छान आहे ना मेहंदी? कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला सगळ्यांना मेहंदी कशी वाटली.
हा, आणि पटापट प्राजक्ताला ऑर्डर करा. <laughs> प्राजक्ता आर्किटेक्ट आहे, पण आम्ही मेहंदीचा ऑर्डर पण घेऊ शकतो. <laughs> आम्ही साईड बिझनेस करणार आहे का ग? छान आहे, छान आहे. आता प्राजक्ताला बर्थडे सेलिब्रेशन करायचं आहे. ऑफिसमध्ये झालं आहे आमचं, <laughs> परत आता घरी जाऊन करायचं आहे उद्या. आणि उद्या ये नक्की हं, मम्मीला घेऊन.
Yes.
<laughs>
Bye.
Have a nice day.
<laughs> Thank you so much.
Bye bye. चलो बाय बाय.
Bye bye. तर प्राजक्ताने खूप छान मेहंदी काढली, तुम्ही बघितली. आणि आता मावशी आणि आजी पण आलेल्या होत्या आणि आपला छोटा बॉम्ब पण आलेला होता, कारण काल बड्डेला नव्हता. तर आज खूप साऱ्या ताईंच्या कमेंट होत्या की रिद्धी का नाही दिसली बड्डेला. तर रिद्धीचे मम्मी आणि पप्पा दोघंही अनुष्ठानासाठी त्र्यंबकला गेलेले होते, तर त्यामुळे मग रिद्धी तिच्या मावशीकडे होती, त्यामुळं मग रिद्धीला काल यायला जमलं नाही. तर ती तिचे मम्मी पप्पा आज आले, तर ती आल्या आल्या आज घरी आली होती.
काय म्हणत होती रिद्धी तू?
मी ना हे
तू काल का नाही आले? मला फोन केला असं तुला घ्यायला नसतं आलो का?
अरे आता मामी सोबत आली ना मी, तेव्हा बर्थडे होता आणि तेव्हा अरे या लोतू मामीनी माझ्यासाठी अजून एवढा मोठा केक ठेवलाय वाचून,
बापरे, तुला केक खायचा?
तो फक्त बघायसाठी नाही, तो बघायसाठी
कोणाला दिला नाही.
कोणालाच नाही दिला.
ठेवला तुला, खायला नाही देणार आहे,
नाही
अमोल मामा, लोतू मामी ना, मी नव्हती ना तेव्हा बर्थडे झाला ना, हा केक फक्त कापला, थोडाच खाऊ घातला सगळ्यांना,
बघायला ग.
आणि बाकीचा रिद्धी करता ठेवला.
पण मला आणि एवढा मोठा मला ठेवला खायला.
बघायला बघायला ठेवला रिद्धीला, खायला नाही, बघायला.
नाही ग, आम्ही रिद्धीला खायला ठेवला.
नाही नाही, खायला ठेवलंय हो. एवढं खाणार आहे तू आता?
एवढं नाही.
मला गिफ्ट आणलं का मग तू काही?
गिफ्ट आणि का मग मागच्या वेळेस कसं फ्रीला आणलं होतं?
मग केक खायच्या आधी गिफ्ट आणेल ना.
फ्री, मागच्या फ्री कुरकुरे बाईकडून घेऊन आली ती.
<laughs> रिद्धी गिफ्ट काय पाहिजे तुला म्हण ना गिफ्ट.
काय पाहिजे?
तू काय देशील?
मी ना
फ्रीचं काहीच जाऊ नको बरं का, फुकट आणती नाही दुकानातून.
<laughs> त्याला म्हणा अमोल मामा आहे म्हणा तुला गिफ्ट. काय ग?
अगं बाई, मी एवढ्या दिवसानंतर आली, लोक मला एवढ्या दिवसानंतर आलं फ्रीला देतील.
फ्री देतील.
तू काय एवढ्या दिवसांनी आल्यावर तुला कोण कोण फ्री देणार आहे?
<laughs>
सगळेजण.
कोण कोण
काय देतील तुला फ्री?
बाई देईल, श्यामबाबा देईल, मेडिकलवाला देईल.
फ्री दे.
तर बघा, आल्या आल्या आपल्या छोट्या बॉम्बची बडबड चालू झाली होती, कारण तिला तुम्हाला माहितीच आणि काल पण तुम्ही तिला खूप मिस केलं, आम्ही पण दोघांनी तिला खूप मिस केलं. पण मग ती तिच्या मावशीकडे होती. तर मग आज आल्या आल्या ती घरी आली होती आणि तिच्यासाठी आम्ही केक पण ठेवला होता. तर तिने आल्यावर तो केक पण खाल्ला आणि मस्त बडबड चालू होती. ती आल्यावर घरात एकदम म्हणजे भारी वाटतं, कारण तिची बडबड सारखी चालूच असते. आणि आजीन त्यांच्यासोबत पण मग ती गप्पा मारत होती. आणि पुढे मग तिला मेहंदी काढायची होती. तर आता बघा तुम्ही की मेहंदी काढायला कशी नाटक करत होती.
दाखव दाखव मेहंदी.
काढली तरी तिला परत काढायची.
काढली, दाखव तुझ्या जुनी, दाखव जुनी हाताशी.
रिद्धी आणि कियांश नाव काढलंय.
हा, अशी दाखव, उलटी कर आता. हा, आता इकडची तू मामीला काढायला लावते ही रिद्धी.
इकडं पण काढायची.
2 दिवस झाले डोकं
इकडची पण काढायची.
ए उद्या उद्या डायरेक्ट धमकी.
बटरफ्लाय काय, गपचूप चुपचाप.
आता केक खाऊन झाला म्हणजे झालं का आता लगेच? हा, पलटली का लगेच आता? आता मी नाही काढणार मेहंदी जाई.
नाही नाही.
ए उद्या हे लोकांना सांग, उद्या पूजा मामीचं काय आहे?
पुसली नाही येडी तू आता काय?
डोल्या जेवण.
डोळे जेवण नाही ग, डोहाळे बोल.
डोहाळे.
डोहारे.
जेवण.
डोहाले जेवण.
हा, सगळेजण या म्हणा.
सांग आता सगळ्यांना.
बोल ना.
इकडे पाहून बोल रिद्धी.
त्यांना बोल सगळे.
हे रिद्धी.
सगळेजण या बर का पूजा मामीच्या डोल्या जेवणला.
डोळे जेवण.
ही रिद्धीची मम्मी आहे. ताऊताई, केव्हा आली तू? कुठे गेली होती?
अनुष्ठानला गेलो होतो 8 दिवस, पण तिथं अनुष्ठान महिलांचं नव्हतं, मग मी सेवेसाठी थांबले. आज अनुष्ठान उठलं, आम्ही 9 वाजता आलो, पण 8 दिवस रिद्धीला नेलेलं नव्हतं. पण घरी आल्या आल्या मी चालले अमोल मामाच्या घरी. <laughs> लगेच आले अमोल मामाच्या घरी, तिला बोलवायला आले मी, चल झोपायला, पण तिला इथंच थांबायचंय. त्यामुळे तुझ्या पप्पाचा फोन आलाय, माऊ चल बरं.
हा, तिला मेहंदी काढायची आता.
ए, मेहंदी काढती आजीच्या हातावरती मेहंदी काढली. दाखव आजीच्या हातावरची मेहंदी. हे बाई, रिद्धीने मेहंदी काढली, गोळे गोळे काढले.
माझं
पण चांगले ना, आले ना गोळे गोळे तरी.
आता तू
दोघी सुना मस्तपैकी सासूबाईंच्या हातावरती रांगोळी काढू राहिलाय. काय का ऋतू, कोणती रांगोळी काढती तू?
ओ आजी, काय भांडू राहिलं पाव एकदा.
ए मावशी तिकडे सर. हे बा, आजी सासू कशी मारू राहिली पा. हा.
थोडं जोरात लागलं बरं का आता.
<laughs>
त्या पण मेहंदी बिघडली तर परत ही सासू म्हणाल का दिली काय काढून माझ्या हातात. तर तुम्ही इथे बघताय रात्रीचे 12:30 वाजले आणि आम्ही मेहंदी काढत होतो. तर पूजा मम्मींच्या हातावर मेहंदी काढत होती आणि मी सुरेखा मावशींच्या हातावर मेहंदी काढली. आणि तुम्ही बघितलंच की आपल्या छोट्या रिद्धीने आजींच्या हातावर कशी मेहंदी काढली होती. तर इथे गणेश भाऊंच्या हातावर पण डॅड टू बी टाकलेलं आहे. तर पूजाने काढली होती त्यांच्या हातावर मेहंदी आणि इकडे मी मम्मींच्या हातावर आजी होणार असं लिहित होती. तर सर्वांच्या हातावर मी तसंच लिहिलं, सुरेखा मावशींच्या हातावर पण लिहिलं आणि त्यानंतर मग आजींच्या हातावर लिहिलं. तर आजी काढत नव्हत्या पहिले आणि आजीची माझी मस्ती चालू होती. तर आजी आणि मी म्हणजे एकदम आम्ही एकदम फ्रेंडली राहतो आणि आजी तर खूप भारी आमच्या, म्हणजे त्या एकदम असं सुनांसारखं नाही हे करत, आमचं एकदम मजाक मस्ती चालू असते. आणि मी आजींच्या हातावर पण मी पणजी होणार असं लिहित होती, कारण आजी म्हणजे मिस्टर आणि त्यांच्या आजी आहे, तर आता त्या पणजी होणार आहे म्हणून मग मी त्यांच्या हातावर पण मी पणजी होणार असं लिहित होती. तर असंच आमचा मजाक मस्ती करत करत 1 वाजला आम्हाला.
तर फायनली आता आमचा ओटी रुमाल बनवून झालेला आहे. तुम्ही बघताय सुंदर असा बनलाय.
हां, आणि मस्त घरगुती आम्ही एकदम म्हणजे हाताने सर्व हाताने केलेलं आहे, फक्त लेस लावून आणलेली कारण आता मशीन नाही आमच्याकडे.
हा, आणि लेस पण आम्हाला खूप कलर वाली भेटली, कलरफुल भेटली, एकदम छान भेटली.
हा, मॅचिंग भेटली आहे.
तर कशी वाटली तुम्हाला ओटीचा रुमाल नक्की सांगा.
हा, आणि उद्या म्हणजे उद्या ओटी भरण्याचा कार्यक्रम आहे, उद्या डोहाळे जेवण आहे.
हा.
तर आमच्या व्हिडिओ मार्फत तुम्ही पण आनंद घ्या, कारण आता प्रत्येकाला यायला जमणार नाही, पण व्हिडिओ मार्फत तुम्हाला सर्व काही दिसणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ आमचा स्किप न करता संपूर्ण बघत राहा आणि इथून पुढचे व्हिडिओ खूप छान आणि मस्त येणार आहे. आणि उद्याचं डोहाळे जेवण पण खूप भारी होणार आहे. तर नक्की तुम्ही व्हिडिओचा आनंद घ्या आणि कमेंट करून सांगा की आमचा ओटीचा रुमाल तुम्हाला कसा वाटला.
आणि कार्यक्रमाला उपस्थित राहा व्हिडिओ मार्फत.
हा, तर आता व्हिडिओची ना इथेच एंडिंग करतो, कारण आता खूप उशीर झालाय आणि ब्लाऊज ते घ्यायला गेली होती.
हा, आणि माझी मेहंदी बघा रंगली, थोडीशी रंगली आहे.
हा, रंगली रंगली.
आता सकाळपर्यंत अजून थोडी रंगल. तुम्ही काही केमिकलवाला कोण यूज नाही केलेला, नॅचरल हिनाच यूज केली होती मी. म्हटलं अल्तमाश वगैरे बरेच कोण येतात जे इन्स्टंट कलर देतात, पण ते काही कलर आम्ही ते कोण आम्ही यूज नाही केले, नॅचरलच यूज केली आहे.
कोण आहे? हा,
म्हटलं काही साईड इफेक्ट वगैरे नको व्हायला.
आणि घरात पण मम्मी, मावशी त्यांचं मेहंदी काढून झालंय.
सगळ्यांच्या हातावर झाली आहे, फक्त ऋतुताईंच्या हातावर बाकी आहे.
मी आता उद्या काढल.
त्यांना मी बोलली उद्या सकाळी मी तुमच्या हातावर एका हातावर काढते, एक हात तुम्ही काढा, दोघी म्हणून पटकन मेहंदी काढू, कारण उद्या काम पण भरपूर राहतील.
भरपूर राहणार आहे.
पण मग इन्स्टंट मेहंदी काढू आम्ही.
काढू काढू, पटकन होईल. तर चला, आता उशीर झालाय, आम्ही पण आता झोपतो. उद्या लवकर उठून सगळे काम पण करायचे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि शुभरात्री.
गुड नाईट सगळ्यांना.